नमस्कार मित्रांनो, आज दोन योजनेचे पैसे थेट बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. आज रविवार असला तरी हे पैसे वितरित केले जाणार आहेत आणि हे पैसे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी यांच्या हस्ते एका क्लिकवरती DBT मार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहे. तर कोणकोणत्या दोन योजनांचे पैसे आज येणार आहेत हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पहिली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना 1500 रुपये खात्यात जमा होतील. तर ज्या महिलांना मागील 3000 रुपये मिळालेले नाही त्यांच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होण्यास आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे अनुदान हे राज्यातील जवळपास 83 लाख शेतकऱ्यांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे. तर या दोन योजनेचे पैसे आज लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.